महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या निमित्ताने गेल्या 6 महिन्यापासून राजकीय वर्तुळात वातावरण तापल्याचं पाहायला मिळालं होतं. महाविकास आघाडी आणि महायुती यांच्यात थेट झालेल्या लढतीमध्ये कोण जिंकून येणार, कुणाची पिछेहाट होणार यावरून मोठी उत्सुकता निर्माण झाली होती. आता अंतिम निकाल समोर येऊ लागले आहेत. मतदारसंघनिहाय महाराष्ट्रातील विजयी उमेदवारांची यादी चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. अक्कलकुवा विधानसभा मतदारसंघ आमशा पाडवी शिवसेना शिंदे गट, शहादा विधानसभा मतदारसंघ राजेश पाडवी भाजप, नंदुरबार विधानसभा मतदारसंघ डॉक्टर विजयकुमार गावित भाजप, नवापूर विधानसभा मतदारसंघ शिरीष नाईक काँग्रेस, साक्री विधानसभा मतदारसंघ मंजुळा गावित शिवसेना, धुळे ग्रामीण विधानसभा मतदारसंघ राघवेंद्र पाटील भाजप, धुळे शहर विधानसभा मतदारसंघ अग्रवाल अनुप भैया ओमप्रकाश भाजप, शिंदखेड विधानसभा मतदारसंघ जयकुमार जितेंद्र सिंग रावल भाजप, चोपडा विधानसभा मतदारसंघ चंद्रकांत सोनवणे शिवसेना, रावेर विधानसभा मतदारसंघ अमोल जावळे भाजप, भुसावळ विधानसभा मतदारसंघ संजय सावकारे भाजप, जळगाव शहर विधानसभा मतदारसंघ सुरेश भोळे भाजप, शिरपूर विधानसभा मतदारसंघ काशीराम पावरा भाजप, नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघ देवेंद्र फडणवीस भाजप, उमरेड विधानसभा मतदारसंघ संजय मेश्राम काँग्रेस, वसमत विधानसभा मतदारसंघ चंद्रकांत नवघरे राष्ट्रवादी अजित पवार गट, हिंगोली विधानसभा मतदारसंघ तानाजी मुटकुळे भाजप, परतूर विधानसभा मतदारसंघ बबनराव लोणीकर भाजप, वैजापूर विधानसभा मतदारसंघ रमेश बोरनारे शिवसेना शिंदे गट, भिवंडी ग्रामीण विधानसभा मतदारसंघ शांताराम मोरे शिवसेना शिंदे गट, पालघर विधानसभा मतदारसंघ राजेंद्र गावित शिवसेना शिंदे गट, भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघ रईस शेख समाजवादी पक्ष, कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघ सुलभा गायकवाड भाजप, ठाणे विधानसभा मतदारसंघ संजय केळकर, बेलापूर विधानसभा मतदारसंघ मंदा म्हात्रे भाजप, मुलुंड विधानसभा मतदारसंघ मिहीर कोटेचा, अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघ मुरजी पटेल, घाटकोपर पूर्व विधानसभा मतदारसंघ पराग शाह भाजप, अणुशक्ती नगर विधानसभा मतदारसंघ सना मलिक, वांद्रे पूर्व विधानसभा मतदारसंघ वरुण सरदेसाई शिवसेना ठाकरे, माहीम विधानसभा मतदारसंघ महेश सावंत शिवसेना ठाकरे, वरळी विधानसभा मतदारसंघ आदित्य ठाकरे शिवसेना ठाकरे, शिवडी विधानसभा मतदारसंघ अजय चौधरी शिवसेना ठाकरे, भायखळा विधानसभा मतदारसंघ मनोज जामसुतकर, श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघ आदिती तटकरे राष्ट्रवादी अजित पवार गट, बारामती विधानसभा मतदारसंघ अजित पवार राष्ट्रवादी अजित पवार गट, मावळ विधानसभा मतदारसंघ सुनील शेळके राष्ट्रवादी अजित पवार गट, चिंचवड विधानसभा मतदारसंघ शंकर जगताप भाजप, भोसरी विधानसभा मतदारसंघ महेश लांडगे, कोथरूड विधानसभा मतदारसंघ चंद्रकांत पाटील भाजप, खडकवासला विधानसभा मतदारसंघ भीमराव तपकीर भाजप, पर्वती विधानसभा मतदारसंघ माधुरी मिसाळ भाजप, हडपसर विधानसभा मतदारसंघ चेतन तुपे राष्ट्रवादी अजित पवार गट, पुणे छावणी विधानसभा मतदारसंघ सुनील कांबळे, कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ हेमंत रासने, अकोले विधानसभा मतदारसंघ किरण लहामटे, संगमनेर विधानसभा मतदारसंघ अमोल खताळ, शिर्डी विधानसभा मतदारसंघ राधाकृष्ण विखे पाटील भाजप, कोपरगाव विधानसभा मतदारसंघ आतोष काळे, श्रीरामपूर विधानसभा मतदारसंघ हेमंत ओगले काँग्रेस, नेवासा विधानसभा मतदारसंघ विठ्ठलराव लंघे शिवसेना, राहुरी विधानसभा मतदारसंघ शिवाजीराव कर्डिले भाजप, केज विधानसभा मतदारसंघ नमिता मुंदडा भाजप, गुहागर विधानसभा मतदारसंघ भास्कर जाधव, उदगीर विधानसभा मतदारसंघ संजय बनसोडे, करमाळा विधानसभा मतदारसंघ नारायण पाटील शिवसेना उद्धव ठाकरे, सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघ विजयकुमार देशमुख, सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघ देवेंद्र कोठे भाजप, सांगोला विधानसभा मतदारसंघ डॉक्टर बाबासाहेब देशमुख शेकाप, फलटण विधानसभा मतदारसंघ सचिन पाटील राष्ट्रवादी अजित पवार गट, कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ डॉक्टर अतुल बाबा भोसले, सातारा विधानसभा मतदारसंघ शिवेंद्रसिंग राजे भोसले, चिपळूण विधानसभा मतदारसंघ शेखर निकम राष्ट्रवादी अजित पवार गट, कणकवली विधानसभा मतदारसंघ नितेश राणे भाजप, कुडाळ विधानसभा मतदारसंघ निलेश राणे शिवसेना, कागल विधानसभा मतदारसंघ हसन मुश्रीफ राष्ट्रवादी अजित पवार गट, कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघ अमल महाडिक, कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघ राजेश क्षीरसागर शिवसेना शिंदे गट, मिरज विधानसभा मतदारसंघ सुरेश खाडे भाजप, सांगली विधानसभा मतदारसंघ सुधीर गाडगीळ भाजप, इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ जयंत पाटील राष्ट्रवादी शरद पवार गट, शिराळा विधानसभा मतदारसंघ सत्यजित भाऊ देशमुख भाजप, तासगाव विधानसभा मतदारसंघ रोहित पाटील राष्ट्रवादी शरद पवार गट, जत विधानसभा मतदारसंघ गोपीचंद पडळकर भाजप. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीविषयक व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आमच्या स्प्रेडइट यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.